नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी झाला. अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे दहावे पंतप्रधान आणि एक हिंदी कवी होते. ते सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ दरम्यान भारतीय जनता पक्षाचे लखनौ येथील खासदार होते. केवळ तेरा दिवस टिकलेल्या अकराव्या लोकसभेत तसेच त्यानंतरच्या बाराव्या लोकसभेत एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीस मे दोन हजार चार पर्यंत ते पंतप्रधान होते. त्यासोबतच त्यांनी जनसंघाचे संस्थापक सदस्य, भारतीय जनसंघाचे अध्यक्ष, दरम्यान जनसंघाच्या संसदीय दलाचे नेते, जनता पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्ष संसदीय दलाचे नेते म्हणून त्यांनी विराजमान झाले. अकराव्या लोकसभेतील विरोधी पक्षाचे नेते तसेच चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान भारतीय परराष्ट्र मंत्री ही पद देखील भूषवले होते. पूर्वी पंचवीस डिसेंबर म्हणजे फक्त नाताळ हा सण लक्षात राहत होता. मात्र भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत बदलापूर शहरात देखील विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पंचवीस डिसेंबर रोजी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने ऊर्जा मिळते असेही आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
आज पंचवीस डिसेंबर म्हणजेच देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस. एक चांगला लेखक, एक चांगला नेता, एक चांगला पत्रकार म्हणून आपली त्यांची ओळख जी आहे ती संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. आणि त्याच दिनाचे औचित्य जर आपण पाहिलं तर संपूर्ण देशभरात जी आहे त्यांची जयंती जी आहे ती मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते. याच दिनाचे औचित्य साधत सध्या आपण आहोत बदलापूर पश्चिम येथील आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनेक आठवणींना उजाळा देत जयंती जी आहे ती साजरी करण्यात आली. सर, काय सांगाल, एक असा नेता या देशाला लाभला ज्यांनी या देशाचं चित्र पालटवलं, एकंदरीतच काय नेमकं महत्व आहे त्यांचं या देशासाठी?
म्हणजे आज अटलजींच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देताना आनंद हाच वाटतोय की ज्या नेतृत्वाने या देशामध्ये एक वेगळे विचार घडवले आणि खऱ्या अर्थाने विकासाची दृष्टी तयार करण्यासाठी जे आशीर्वाद दिले, त्याच माध्यमातून आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते त्या विचारातून जोडले गेलेले आहोत. मनापासून अभिमान वाटतो या नेतृत्वाचा की या देशामध्ये एक परिवर्तन जे घडवलं ते केवळ एका दिवसासाठी नाही, तर या भारत देशाला कायमस्वरूपी आठवण राहावी अशा प्रकारची नेतृत्व घडवण्याचं काम अटलजींनी केलंय आणि त्याच अनुषंगाने आज त्यांचा हा महत्त्वाचा दिवस सगळेच जण आम्ही मानतोय. मनापासून शुभेच्छा.
सर, असा एक कुठला गुण आहे जो तरुणांनी घेतला पाहिजे, राजकारणातला असेल किंवा त्यांच्या समाजकारणातला असेल, असा एक अटलजींचा कुठला असा एक गुण?
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की सत्ता येते सत्ता जाते, सत्तेकडे बघून काम करू नका, निश्चितपणे देशाचा विचार करून आपण आपले विचार बदला आणि एक देशाला मजबूत करण्यासाठी संघटित व्हा.
नक्कीच. अ, तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर देशासाठी अटल बिहारी वाजपेयी यांचं योगदान जे आहे ते अतिशय महत्वपूर्ण आहे आणि त्याच आठवणींना कुठेतरी उजाळा देण्याचं काम जे आहे ते भारतीय जनता पार्टी बदलापूर शहरातर्फे आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. येस. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर अटल बिहारी वाजपेयी अ, हे सलग पाच वेळा खासदार म्हणून निवडून आले होते आणि यांची जी विशेष अशी गोष्ट आहे की ते विविध राज्यामधून देखील विविध ठिकठिकाणावरनं ते खासदार म्हणून निवडून आले होते. एक असं नेतृत्व ज्यांनी देशासाठी सदैव आपलं योगदान दिलं. खरं तर अनेक पंतप्रधान या देशामध्ये आले, परंतु सुनहऱ्या अक्षरा- अक्षरामध्ये जे नाव लिहिलं जाईल ते नाव म्हणजे अटल बिहारी वाजपेयी आणि त्यांची जयंती जी आहे ती मोठ्या संख्येने संपूर्ण देशामध्ये साजरी केली जाते. आज बदलापूर पश्चिम येथील आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये शेकडो पदाधिकारी भाजपचे उपस्थित होते आणि यामध्ये कवितांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर अ, अटल बिहारींच्या जे योगदान आहे त्यांचं योगदान सांगण्यात आलं. कवितेच्या माध्यमातून त्यांचं असलेलं देशभक्ती प्रेम जे आहे ते यावेळेस व्यक्त करण्यात आलं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.